तारदाळ खोतवाडीने जपली परंपरागत नवरात्र उत्सव सोहळा. तारदाळ खोतवाडीला ऐतिहासिक परंपरेचा वारसा. तारदाळ खोतवाडी गावचे ग्रामदैवत आई शिरकाई देवीचा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. ऐतिहासिक परंपरा लाभलेला तारदाळचा नवरात्र उत्सव लोकायुक्त ठरताना दिसत आहे. या नवरात्र उत्सव कार्याचा वारसा आजही तारदाळ खोतवाडी गावाने परंपरागत जपला आहे. तारदाळचा नवरात्र उत्सव व दसरा महोत्सव हा पूर्व परंपरागत चालत आलेला असून हातकणंगले तालुक्यासह जिल्ह्यातून हजारो भाविक भक्त दररोज दर्शनासाठी येत आहेत. तारदाळमधील शिरकाई देवीचे मंदिर हे इसवी सन पंधराव्या शतकातील असून तारदाळच्या इतिहासातील एक मौलिक मंदिर म्हणून आई शिरकाई मंदिराची ओळख आहे. या देवीला महालक्ष्मी, यमनाई, वाघजाई, आई शिरकाई म्हणूनही ओळखतात. या नवरात्र उत्सवात अखंड नऊ दिवस पहाटे चार वाजता, सकाळी दहा वाजता व रात्री आठ वाजता शिरकाई देवीची महाआरती केली जाते. तर पाचव्या माळेला मुख्य मंदिरातून शिरकाई देवीची पालखी प्रस्थान होऊन दोन किलोमीटर असणाऱ्या कोडीला ती मंदिरात मार्गस्थ होते. कोडीला भाकणूक होऊन महाआरती केली जाते. तसेच येणाऱ्या भाविक भक्तांसाठी कोणतीही अडचण येऊ नये यासाठी क्लासमेट बॉईज दोन हजार सात आठ दहावी बॅचच्या विद्यार्थ्यांकडून गेली सात वर्ष भाविक भक्तांसाठी फराळाची मुबलक व्यवस्था केली जात आहे. त्यामुळे क्लासमेट ग्रुपने जपलेल्या या सामाजिक कार्याचे भाविक भक्तातून कौतुक होत आहे. तसेच तारदाळचे बिरोबा देवस्थान हे जागृत देवस्थान म्हणून पाहिले जाते. नवरात्र उत्सव काळात बिरोबा देवस्थानच्या वतीने दररोज वेगवेगळ्या रूपात अलंकारिक पूजा बांधली जाते. यामध्ये दख्खनचा राजा ज्योतिबा, खोचीचा भैरोबा, पालीचा खंडोबा तसेच सोमवारी शंकराची आकर्षक अशी अलंकारिक पूजा बांधण्यात आली होती. सदरची अलंकारिक पूजा ही अभिजित पुजारी, काशीनाथ पुजारी, महेश पुजारी, पिंटू पुजारी यांनी बांधली. तसेच बिरोबा देवस्थानचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी मंदिरात होणारी आकर्षक सजावट, तर ती पाहण्यासाठी भाविक भक्त आवर्जून उपस्थित लावतात. त्यामुळे तारदाळचे बिरोबा देवस्थान हे तालुक्याबरोबर जिल्ह्यामध्येही महत्त्व वाढवत आहेत. तर जागरण या दिवशी शिरकाई मंदिरात अनेक सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येतात. तर विजयादशमी दसरा या दिवशी शिरकाई देवी व बिरोबा पालखी सायंकाळी मार्गस्थ होऊन ती दसरा चौक येथे मार्गस्थ होते. यावेळी गावचे वतनदार पाटील हे सीमोल्लंघन करतात. तर दोन्ही पालखी प्रत्येक मंदिरात भेटीसाठी मार्गस्थ होतात. त्यामुळे तारदाळचा नवरात्र उत्सव व दसरा महोत्सवाला एक ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.